घ्या सर, बॉटल घ्या. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव व पत्ता सांगा.
निलेश खंडेराव शिरोडे, मुक्काम पोस्ट उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
बरोबर. सर, तुम्ही ही केरन टेक्नॉलॉजी कांद्या पिकाला वापरली, कशा प्रकारे वापरली सर?
याला आम्ही पहिले 12-32-16ची खाद्याची गोणी घेतली, त्याच्यात 1 लिटर बॉस मिक्स करून मारलं, मग पाणी भरलं. दुसऱ्या दिवशी ऑनिटॉन आणि रॅपिडॉन आणि लॅमिऑनचा फवारा मारला.
लॅमिऑन फवारा मारला.
हो.
सर, ही केरन टेक्नॉलॉजी वापरून तुम्हाला काय बदल वाटले?
याच्यात आम्ही खूप समाधानी आहोत. या कांदे, आमचे कांदे बघून आम्ही खूप समाधानी आहोत.
बरोबर. तात्या, तुम्हाला काय वाटतं?
बरोबर.
समाधानी आहे ना तुम्ही?
हां.
आणि इतर शेतकरी मित्रांना काय सांगणार?
आम्ही सर्व शेतकरी मित्रांना एकच सांगू का तुम्ही पण एक टाईम याचा प्रयत्न करायलाच पाहिजे.
करायलाच पाहिजे.
हो.
धन्यवाद सर.
Thank you.